या आमच्या कोंडी गावात, या उत्तर सोलापूर तालुक्यात या तुम्ही आणि बघा काय परिस्थिती आहे. अहो, प्रत्येक धान्यात शेताच्या म्हणजे शेतकऱ्याच्या धान्यात पाणी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलेलंच आहे की ह्या शेतामध्ये किती पाणी होतं मित्रांनो. पाण्यात पीक का पिकात पाणी हेच मित्रांनो काही समजायला तयार नाही. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार, शुभ सकाळ. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी, कारण आज गणपतीचं बाप्पाचं आपल्या घराघरात आगमन होणार आहे. प्रत्येकाच्या घरात आज गणपती बाप्पाचं जल्लोषात स्वागत असणार आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, आज एवढं जल्लोषात स्वागत असताना आजचा दिवस खरंच शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे वाईट आहे सध्या मित्रांनो. कारण मित्रांनो, आता बघा मित्रांनो, एवढा जोरात पाऊस झाला आहे. ह्या वर्षी पावसाचं प्रमाण थोडं जास्तच होतं. पाऊस तर शेतकऱ्याला पाहिजेलच, पावसाशिवाय तर चालतच नाही. पाऊस पडला तरच माझा शेतकरी हा शेतामध्ये भाजीपाला जे अन्न असतं ते पिकू शकतो आणि तो बाजारात नेऊन विकू शकतो, तरच माझा शेतकऱ्याचं पोट हे चालणार आहे मित्रांनो. कारण शेतकरी म्हणजे शेती आणि शेतकरी ही एक समीकरण जोडलेलं असतं मित्रांनो. कारण तो कुठला नोकरदार नसतो, बिझनेसमॅन नसतो, काय नसतो. शेतात काहीतरी पिकवलं केलं तरच मित्रांनो त्याला आपल्या शेतामधलंच धान्य पाणी विकावं लागतं आणि त्याच्यावरच त्याचं गुजराण चालू असतं मित्रांनो. परंतु मी आत्ता म्हणलो की ह्या वर्षीचं खरंच थोडं अवघड होतं. कारण तसं आहे मित्रांनो, सांगायचं म्हणजे तुम्हाला का तर मित्रांनो, आता ह्या वर्षी मित्रांनो पाऊस एवढा जोरात पडला ना की पाऊस प्रमाणापेक्षा थोडा जास्तच पडला. तर आता सध्या मित्रांनो शेतकऱ्याची पिकं ही धोक्यात आहेत. म्हणजे थोडक्यात काय, आसमानी संकट, ह्याला म्हणतात आसमानी संकट. तर मित्रांनो, आता सध्या शेतकऱ्याच्या चालू पिकामध्ये जे हातातोंडाशी आलेला जो शेतकऱ्याचा घास म्हणतो ना आपण, मग ते तुरे असतील, उडीद असेल, मूग असेल किंवा इतर जे कडधान्य असतील, ते प्रत्येक कडधान्यात मित्रांनो की आमच्या सोलापूरमध्ये तर बरं का, सोलापूरमध्ये आपलं कोंडी गाव आहे आणि कोंडी गावामध्ये माझी शेती आहे. तर आमच्या कोंडी गावामध्ये एवढ्या जास्त प्रमाणात पाऊस पडला ना की मित्रांनो, हे बघा तुम्ही पाठीमागे बघू शकता, हे शेतातलं पाणी आहे मित्रांनो. आणि इथे त्यांनी ना उडीद केलेला होता मित्रांनो, तो आलाच नाही. कारण एवढं पाणी पाऊस प्रमाण वाढलं ना की ते जास्त पाण्याचं प्रमाण असलं तर मित्रांनो पिकंही धोक्यात येतात, ते जळून जातात. त्यामुळे बघा सध्या शेतकऱ्याचं ना सध्या तर बघा शेतामध्ये सध्या पाणी आहे मित्रांनो. मला सांगा आता असं जर शेतकऱ्याचं जर असेल तर मित्रांनो मला सांगा शेतकरी कसा सुधारणार? मग शेतकऱ्यासाठी खरं तर आजचा हा गणेश उत्सवाचा दिवस आनंदाचा आहे का, सांगा मित्रांनो. आता तुम्ही कसं आहे, व्यावसायिकवाले असतात, नोकरदारवाले असतात, तुम्हाला कसं आहे मित्रांनो काहीतरी पेमेंट मिळते, पुन्हा महागाई भत्ता मिळतो, त्यातून तुम्ही ह्या सगळ्या नियोजन गोष्टी करू शकता. पण शेतकऱ्याचं नियोजन हे शेतकऱ्यानं पिकवलेल्या मालावरच ठरलेलं असतं मित्रांनो. मग एखादा उत्सव असू द्या, श्री गणपतीचा उत्सव असू द्या, आता लक्ष्मीचा उत्सव आहे मित्रांनो. लक्ष्मी उत्सवात तर तुम्हाला माहितीच आहे की किती खर्च येतो किती नाही.
अशा खर्चाचं नियोजन मित्रांनो शेतकऱ्यांना केलेलं असतं गणपतीच्या आसपास किंवा दसऱ्याच्या आसपास. मित्रांनो, शेतकऱ्याचं ही कडधान्याचं पीक आहे ते बाजारात विकण्यासाठी येत असते मित्रांनो, आणि त्यावरच त्याने ठरवलं असतं की ह्या वर्षीचा सण दिवाळी साजरा करायचा, हे करायचा. मग ह्या वर्षी एवढा पाऊस पडला ना की मला वाटत नाही की शेतकऱ्याचा सण हे आनंदाने साजरे होतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, होतील का? जर असं जर शेतात जर हे उडीद आहे, या उडदामध्ये पाणी आहे, तुम्हाला तर आत्ताच मी दाखवलेलं आहे. हे उडीद आता काढायचं म्हटलं ना मित्रांनो तर ते शेतकऱ्याला काढायला जमतच नाही. आणि जोपर्यंत ह्या शेतातलं पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत तर ह्या पिकात धानामध्ये आपल्याला आत जाता येत नाही मित्रांनो. आणि जर हे जर धान जर नाही काढलं तर अजून एक 8 दिवस जर हे पाणी नाही निघालं, अजून वरनं निसर्ग राजा काय करतोय, अजून त्याचं म्हणजे आसमानी संकट वाढणार आहे का कमी होणार आहे हे पण माहीत नाही मित्रांनो. जर तो अजून जास्तच पाऊस पडला तर मात्र मित्रांनो मग तर काहीच खरं नाही. अशा प्रकारचं धान्य ना आपल्याला काढताच येणार नाही आणि ते काय होणार, उडीद असेल, मूग असेल, सगळं ते काय होणार मित्रांनो, सडून जाणार. ते आतून त्या धान्याला का ना अशी बुरशी चढते मित्रांनो, बुरशी. तर अशा प्रकारचं हे पिकं आहे ना मित्रांनो एकदम धोक्यात आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचा सण हा सण नाही मित्रांनो, गणपती उत्सव. खरंच गणरायाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या पाठीमागे कमीत कमी आता ठीक आहे मित्रांनो, हे जे निसर्गाचं संकट आलेलं आहे आपल्या म्हणजे शेतकऱ्यावर, ते आपण स्वीकारलं, परंतु आता खरी गरज आहे मित्रांनो ती शेतकऱ्याला ह्या सरकारकडून. कारण आता जी ही जी पिकं गेलेली आहेत त्याचे तर चार पैसे मिळणं कठीणच आहे, परंतु सरकारनं तर ह्या गोष्टीवर बारीक काहीतरी विचार करून प्रत्येक शेतकऱ्याला, कुठल्याही शेतकऱ्याची अशी म्हणजे मोजमापणी न करता प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या खात्यावर, आधी तर तुमच्याकडे त्यांचे बँक खाते आहेच, जमा झालेले आहेत, एक काहीतरी म्हणजे मदत म्हणून शेतकऱ्याला काहीतरी पैसे खूप मिळण्याची गरज आहे मित्रांनो. कारण का त्यांचा वाले आता सध्या एकतर देव असतो आणि देवानंतर हे सरकार असतं. तर एवढीच एक विनंती आहे की शेतकऱ्याला चार पैसे मिळावं. निसर्गाकडून तर कोप झालेलाच आहे, सरकारकडून कोप होऊ नये म्हणजे एवढं मात्र निश्चित आहे मित्रांनो. तर ह्या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याची पाहणी करा शेवट तुम्ही या आमच्या कोंडी गावात, या उत्तर सोलापूर तालुक्यात या तुम्ही आणि बघा काय परिस्थिती आहे. अहो, प्रत्येक धान्यात शेताच्या म्हणजे शेतकऱ्याच्या धान्यात पाणी आहे मित्रांनो, तर ते पाणी बघा तुम्ही आणि प्रत्येकाचं नियोजन करा आणि त्यांना त्यांच्या अकाउंटवर काहीतरी की त्यांचा कमीत कमी लक्ष्मीचा सण दसरा असेल हे तर कमीत कमी आनंदाने साजरे होतील एवढी एक अपेक्षा आहे. शेवटी <clears throat> देवावर भरोसा म्हणतात ना, सब जाने खुदा जाने म्हणल्यासारखं काम आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलेलंच आहे की ह्या शेतामध्ये किती पाणी होतं मित्रांनो. पाण्यात पीक का पिकात पाणी हेच मित्रांनो काही समजायला तयार नाही. तर अशा प्रकारचे संकट हे मित्रांनो शेतकऱ्यावर आलेले आहेत. तर खरंच ह्या सरकारकडून खूप अपेक्षा मोठी आहे आणि शेतकऱ्याला खरंच मदत करावी एवढीच एक अपेक्षा आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो, शेतकरी जर असाल तुम्ही तर शेतकरी असाल तर खरंच मित्रांनो, तर मित्रांनो हा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? तर मित्रांनो, पाण्यात शेत की शेतात पाणी हेच कळलं नाही मित्रांनो. आणि तुम्ही मित्रांनो खरंच शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या शेतकऱ्याला काहीतरी मिळावं एवढी एक अपेक्षा या शेतकरी बांधवाकडून आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना नक्कीच एक लाईक आणि मित्रांनो जात जात एक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.